नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
माझं नाव नरेंद्र नथुजी भांगे आहे. मी प्रकल्पग्रस्त प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी औष्णिक विद्युत केंद्र कोराडी कृती समितीचा उपाध्यक्ष आहे. महानिर्मिती कंपनीने आमची जी जमीन आहे ती एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या तीन टप्प्यामध्ये आमची जमीन संपादित केलेली आहे वीज निर्मितीचा प्रकल्प बांधण्यासाठी. आज आमची शेती घेतल्या घे ज्यावेळेला संपादित केली त्यावेळी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुमची शेती घेत आहे, त्या मोबदल्यामध्ये तुमच्या घरच्या एका व्यक्तीला आम्ही कायमस्वरूपी सरकारी नोकरी ही महानिर्मिती कंपनीमध्ये देऊ. त्यांनी आमची जमीन घेतल्यानंतर काही लोकांना दोन हजार नऊपर्यंत त्यांनी कायमस्वरूपी महानिर्मिती कंपनीमध्ये नोकरी दिली. ज्यावेळेला आमची शेती घेतली त्यावेळेला आमच्याकडे कुठलीही अट नव्हती. त्यांनी आठवी शिकलेल्याची जमीन घेतली, बारावी शिकलेल्याची घेतली आणि ग्रॅज्युएशन शिकलेल्याची घेतली. त्यावेळेला शिक्षणाची किंवा वयाची कुठलीही अट नव्हती. त्या संदर्भात आम्हाला कलेक्टर सरांनी एक सर्टिफिकेट दिलेलं होतं, प्रकल्पग्रस्ताचा आम्हाला दाखला दिलेला आहे की तुमची जमीन संपादित केली असल्यामुळे नियमानुसार तुम्हाला सरकारी नोकरी लागत लागतपर्यंत हा दाखला वैध राहील म्हणून. पण मध्यंतरी दोन हजार नऊच्या नंतर महानिर्मिती कंपनीने आम्हाला सांगितलं की बा औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय असल्यामुळे तुम्हाला सुद्धा परीक्षा देऊनच नोकरी मिळेल. त्यानंतर महानिर्मिती कंपनीने प्रकल्पग्रस्त प्रगत कुशल योजना सुरू करून त्या योजनेमध्ये आम्हाला तिथे रोजगार दिला. परंतु रोजगार दिल्यानंतर आम्हाला फक्त दहा ते बारा हजार रुपये मानधनावरती त्यांनी ठेवलं. आज आम्हाला बारा ते तेरा वर्ष होत आहे की आम्ही फक्त प्रशिक्षणार्थी म्हणून आहे, पण आम्हाला कायमस्वरूपी नोकरी महानिर्मिती कंपनीने दिलेली नाही. त्या मानधनामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची मेडिकल सुविधा नाही, भविष्य निधी नाही, कुठलीही ते सुविधा देत नाही. फक्त महिना भरला म्हणजे चौदा हजार रुपये, पंधरा हजार रुपये स्टायपंड आमच्या खात्यामध्ये येतो. आणि दुसरीकडे महावितरण जी कंपनी आहे आम्हाला म्हणतात की बा कोर्टाचा आदेश आहे म्हणून तुम्हाला नोकरी देत नाही, परंतु महानिर्मिती कंपनीमध्ये आतापर्यंत जे महावितरण कंपनीमध्ये त्यांनी जी भरती घेतली त्या भरतीमध्ये त्यांनी ॲडव्हर्टाईज काढून जागा काढल्या, लोकांनी त्याच्यामध्ये फॉर्म भरले. फॉर्म भरल्यानंतर त्यांची दहावीनुसार फक्त त्यांच्या दहावीच्या मार्कानुसार त्यांचे सिलेक्शन झालं. तीन वर्ष त्यांना विद्युत सहाय्यक म्हणून ठेवलं आणि त्यानंतर त्यांना कायमस्वरूपी परमनंट नोकरी दिली. एकीकडे आम्हाला म्हणतात की कोर्टाचे आदेश आहे म्हणून आम्हाला नोकरी देत नाही आणि दुसरीकडे त्याच कंपनी होल्डिंग कंपनीची जी वितरण कंपनी आहे ते बिना परीक्षेने त्यांना नोकरी देत आहे. आज आमचं एज्युकेशन दहावी बारावी I T I झालेले पोरं आणि आम्हाला ते म्हणतात तुम्ही की स्पर्धा परीक्षा द्या आणि ती स्पर्धा परीक्षा M P S C U P S C सारखी आमची परीक्षा घेतली जाते. मग जो साधारण शेतकऱ्याचा पोरगा जो आहे, जो दहावी शिकलेला, बारावी शिकलेला, I T I शिकलेला पोरगा आहे, तो M P S C U P S सीची परीक्षा कशी काय क्रॅक करणार आहे? आणि मेन मुद्दा असा आहे की जेव्हा आमची जमीन घेतली होती त्यावेळेला कुठलाही असा कायदा नव्हता. त्यावेळेला तुम्ही सरसकट नोकरी दिलीत, मग आज आम्हाला सरसकट नोकरी दिलेली पाहिजे. आणि गट क आणि गट ड जर नियमानुसार परीक्षेत परीक्षे <clears throat> परीक्षेसोबतच भरायची असेल तर आम्ही हे म्हणत आहे की बा आम्हाला गट क पण नको द्या, गट ड पण नको द्या, आम्हाला चपराशीची नोकरी दिली तरी चालेल, परंतु आम्हाला कायमस्वरूपी नोकरी पाहिजे. मग ती तुम्ही कुठल्याही प्रकारे द्या, फक्त आम्हाला तुम्ही महानिर्मिती कंपनीमध्ये कायमस्वरूपी रोजगार द्या. तुम्ही आम्हाला चपराशी द्या किंवा क्लास फोरच्या खाली कुठलीही पोस्टिंग असेल ती पोस्टिंग निर्माण करून आम्हाला तुम्ही नोकरी द्या. कारण की प्रशिक्षणाचा एक कालावधी असतो आणि आम्ही प्रशिक्षण किती वर्ष घेणार आहे, दहा बारा वर्ष होऊन गेले तरी फक्त प्रशिक्षणार्थी आहे. आज आमच्या त्या चौदा हजारावरती आम्हाला आई, वडील, बायको, मुलं ह्या सर्व गोष्टी त्या फक्त चौदा हजारावर पूर्ण करत राहतात. जर आमची शेती घेतली नसती तर आम्ही महानिर्मिती कंपनीला कधीच नोकरी मागितली नसती. आमचं उदरनिर्वाहाचा जो साधन होता तो महानिर्मिती कंपनी हिरावून घेतलेला आहे. आता आमच्याकडून आठ आठ तास काम करून फक्त चौदा हजार मानधनावरती आम्हाला तिथे राबवत आहे. त्यामुळे आमची महानिर्मिती कंपनीला मागणी होती की आम्हाला कायमस्वरूपी तुम्ही नोकरी द्या, ते कुठल्या पद्धतीने देता ते तुम्ही ठरवा, आम्हाला वयाची किंवा परीक्षेची अट न ठेवता तुम्ही नोकरी द्या. वारंवार आम्ही पत्रव्यवहार केले, या संदर्भात आम्ही उपोषणसुद्धा केलं, आमरण उपोषणसुद्धा घेतलं, पण आमची सरकारने किंवा महानिर्मिती कंपनीने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. म्हणून आता आम्ही तुमच्यामार्फत तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा आवाज तुम्ही उठवा. आम्ही एकोणतीस तारखेपासून आमरण उपोषण हे सुरू केलेलं आहे आणि आमची ही लढाई महाराष्ट्र महानिर्मिती कंपनी तसेच महाराष्ट्र जे सरकार आहे या विभागाचे ऊर्जा विभाग ज्यांच्याकडे असेल त्यांची सुद्धा ही जबाबदारी आहे की त्यांनी आमची मीटिंग लावून आम आम्हाला योग्य तो न्याय त्यांनी दिला पाहिजे. आज ऊर्जा विभाग आपल्या नागपूरमध्ये आहे आणि त्यांच्या हाकेच्या अंतावरती आम्ही आमरण उपोषणास बसलेलो आहोत, तरी आमची आतापर्यंत ऊर्जा मंत्री साहेब यांनी कुठलीही दखल घेतली नाही. आम्ही आमरण उपोषणाला महानिर्मिती कंपनीला म्हटलं होतं की आम्हाला तुमच्या प्रिमायसेसमध्ये जागा द्या, पण त्यांनी आम्हाला सरळ पत्र दिलं की तुम्ही पाचशे मीटर लांबपर्यंत बसा, आमच्या पाचशे मीटर प्रिमायसेसमध्ये तुम्ही बसायचं नाही. म्हणून मग आम्हाला आता मंदिर टी पॉईंट आंबेडकर चौक इथे नगरपंचायतच्या जागेमध्ये आम्ही पेंडॉल ठोकलेला आहे कोराडीला आणि तिथे आम्ही आमरण उपोषण एकोणतीस तारखेपासून सुरू केलेलं आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.